पांडू यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता चालू.
आता हे आपले मित्र अं, अतुल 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 कांबळे यांचं आता मुंबई पोलीस अं, यांचं सिलेक्शन झालं आहे.
कांबळे.
त्यांचं म्हणजे बाळूमामा सेवेत आल्यापासून त्यांचं काय अनुभव असेल ते सांगतील, तरी सांगा जरा.
नमस्कार, जय बाळूमामा. मी अतुल हनुमंत कांबळे, अं, राहणार पणदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर अं, मी गेले चार पाच वर्षापासून पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत होतो. तर अं, मला यावर्षी यश आलं आहे. तर अं, मी सेवेत असल्यापासून मला भरपूर अनुभव आलेत, भरपूर संकट आली. गेले चार पाच वर्ष मी पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत होतो. दोन हजार एकोणीसला दीड मार्कांनी आर्मीला वेटिंगला राहिलो. नंतरनं दोन हजार वीसला कोरोना आला. एकवीस बावीसला एकवीस बावीसच्या भरतीला अं, ठाणे मुं ठाणे शहर मुं- मुंबई पोलीसला तिथं तीन मार्क कमी पडले. त्याच्यानंतरनं एक अं, मुंबई पोलीसलाच भरती दिली, तिथं मुंबई चालकला तिथं दोन मार्कानं मागच्या वर्षी वेटिंगला होतो. आणि ह्या वर्षी पण पुणे ग्रामीणला भरती दिली, तिथं तीन मार्कानं वेटिंगला पडलो. आणि ह्या वर्षी परत मुंबईला मुंबई मुंबई पोलीसला सिलेक्शन झाले. तर अं, बाळूमामांच्या सेवेत आल्यापासून भरपूर अनुभव आले. आणि आम्ही दीड वर्ष आदमापूरची वारी करत होतो. आणि दर अमावस्येला आता आता आदमापूरला जात नाही, पण जिथं बघा असेल कुठं, जिथं मंदिर असेल तिथं जातो, दर्शन घेतो. आणि बग्ग्यावरती गेल्यावरती किंवा तळावरती गेल्यावरती एक वेगळाच आनंद वाटतो.
तरी तुम्ही आता तुमचं गाव कुठलं म्हणला?
पणदरे, बारामती तालुका, जिल्हा पुणे.
संदरे. हां, तुमचं नाव? जिल्हा पण नाव काय तुमचं?
अतुल कांबळे.
अतुल कांबळे. म्हणजे तुमचं आता म्हणजे कुठे सिलेक्शन झाले म्हणला?
मुंबई पोलीसला.
मुंबई पोलीस का?
हो.
मग आता किती सेवा करणार काय तुम्ही आता?
आता आहे की महिनाभर आहे सेवेला.
महिना महिनाभर आहे का?
हो हो.
म्हणजे बाळूमामा म्हणजे बाळोबा तुम्हाला अनुभव आला, सेवा केल्यामुळे तुम्हाला फळ शंभर एक देतो, तुम्हाला अनुभव आलेला आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के. तुम्ही बाळूमामांची सेवा केली तर मामा तुमच्या सेवेचं काहीच मोल ठेवत नाहीत.
हम्म.
शंभर टक्के त्या सेवेच्या दुप्पट तुम्हाला फळ मिळतंय.
बरं. म्हणजे आता मा तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये आ- ते मुंबई पोलीस झालाय, म्हणजे आता एखादं म्हणणार गेला का आता पोलीस झाले जरा इकडं तिकडं जरा नियोजन, मग तुम्ही कसं काय सेवेत आला, कसं काय जरा सांगा जरा थोडं.
हा. अहो, इकडं तिकडं फिरून जे आनंद नाही ना, ती बाळूमामांच्या तळावरती आनंद.
हम्म.
एवढा मोठा मामांचा संसार आहे, एवढा मोठा इथं सोहळा आहे की तुम्ही आल्यावरती तुम्हाला घरची आठवण सुद्धा होणार नाही.
हम्म. हम्म. हां.
एवढं भारी वाटतं इथं आल्यानंतर ना की कुठल्या गोष्टीचं म्हणजे कुठल्या गोष्टीची कमतरता नाही.
हम्म.
राहुल दादा वाघमोडे कारभारी इथं एकदम व्यवस्थित नियोजन आहे. तसंच निळेखंडाचं खांडमालक अं, पांडुरंग मासाळ यांचं नियोजन चांगलं आहे. निळ्या खंडाचं सेवेला आहे मी, एकदम व्यवस्थित सगळं चाललंय आणि खूप आनंद वाटतो इथं बाळूमामांच्या तळावरती.
हम्म. बरं.
म्हणजे आता सेवा केल्या म्हणजे फळ भेटतंय हे तुम्हाला तर जाणवलंय. म्हणजे कसं आहे आता, काय जण वाटतंय यार बाळूमाता ह्या जगात नाही, कसं काय पावणार, कसं काय, म्हणजे असं काय जण वाटतंय. मग मग चिमटभर भांडारात ताकद तुम्हाला माहिती झाली म्हणजे.
बाळूमामांचा शब्द येतो जी शंभर टक्के बाळूमामांचे शब्द आहेत की काय माझ्या तोंडचं नाहीत की जो कोण म्हणाल मी हाय त्याला बाळूमामा आहेत आणि जो कोण म्हणाल मी नाही त्याला बाळूमामा कधीच नाही.
हां हां बर.
हां,
मग आता तुम्ही आता तुम्ही कामावर कधी जाणार काय आता?
आता दोन महिन्यांनी बोलवलंय बघा.
आता तुम्ही सेवेत महिनाभर थांबा आता, मग तर नंतर तुम्ही जाणार.
हो, नंतर ना मग जायचं.
बर.
हां,
बर. मग आता बाळूमाई सेवा करायला लागलं यायचं असेल तर आता कुठे लागेल, आता किती नंबर पालखी काय जर सांगायचं?
आता पंधरा नंबर बा पंधरा नंबर पालखी, पालखी क्रमांक पंधरा, इथं बारामती तालुक्यात अं, कारखेल म्हणून गाव आहे, तिथं बाळूमामांचा तळ आलेला आहे.
हां. हम्म. हम्म.
तर अं, कुणाला सेवेसाठी यायचं असेल तर या तुम्ही.
आरती किती वाजता असते काय का?
आरती सकाळी नऊ वाजता आणि संध्याकाळी नऊ वाजता आरती असते.
हां. वरली बघा.